घरातलं WiFi चालतं का कासवासारखं? नेटफ्लिक्स बफर होतो, ऑनलाईन कामात अडचण येते? तर थांब, हे व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे. आजच्या काळात फास्ट आणि स्टेबल WiFi ही गरज झालीये, कामासाठी, मुलांच्या ऑनलाईन क्लाससाठी आणि थोडा नेटफ्लिक्स चिल सुद्धा. पण सगळं WiFi फास्ट आणि स्वस्त नसलं तर पैसा वाया जाणारच. म्हणून मी शोधलेत Maharashtra त काही बेस्ट आणि चीपेस्ट WiFi प्रोव्हायडर्स. jiofiber तीनशे नव्याण्णव रुपये मंथ, तीस Mbps speed, unlimited data, perfect for small family. Airtel Xstream Fiber चारशे नव्याण्णव रुपये मंथ, चाळीस Mbps, stable connection, free router installation. Excitel in select cities रुपया शंभर रुपये मंथ पासून, prepaid plans, no bill tension, शंभर Mbps speed, मस्त स्ट्रीमिंग. टिप्स: जिओ आणि Airtel pan combo T V WiFi data, पैसे वाचतात. माझं काम तुला खरं आणि योग्य सांगणं. तू घरासाठी WiFi घेतोयस तर स्पीड, कस्टमर सपोर्ट आणि बजेट बघूनच निवड कर. कॉमेंट कर, तुमच्या घरातलं WiFi चालतं का अर्ध वेळ डिस्कनेक्ट होतं की अजूनही हॉटस्पॉट वरच जगतो? म्हणूनच मी शोधलेत Maharashtra साठी तीन स्वस्त आणि भारी wifi plans: jiofiber, Airtel Xstream, Excitel. पण यापैकी तुम्हाला खरंच कोणता योग्य वाटतो किंवा तुमच्याकडे अजून कुठला चांगला पर्याय आहे का? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि मी तुमच्या रिस्पॉन्सवरून एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, ज्यात असेल स्पीड टेस्ट, कव्हरेज आणि खरंच कोणता WiFi बेस्ट आहे तुमच्यासाठी. पण आधी कॉमेंट करा की मला हवं डिटेल्ड व्हिडिओ. चला तर मग, तुमचं मत द्या आणि मी तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओवर काम करतो.